नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता रवीला म्हणत असते, रवी भाऊजी अहो कुठलाही विषय जरी संपवायचा असला ना तरी त्या माणसाशी नीट बोललं पाहिजे. नीट सविस्तरपणे जर बोलणं झालं ना तर सगळे काही विषय थांबतात. त्यामुळे रवी भाऊजी मला असं वाटतं की तुम्ही रियाला एकदा भेटावं, तिच्याशी नीट बोलावं. तेव्हा लगेच आता रवीला मात्र आठवतं की रियाचे बाबा ढवळीकरने रवीला कसं कामावरनं काढून टाकायला सांगितलं आणि इथून पुढे माझ्या मुलीला भेटायचं नाही असं सरळ सरळ सांगून ठेवलेलं असतं. आणि इकडे इकडे सत्यादानाने तर ताकीदच दिलेली असते, जर तू त्या पोरीशी हाय हॅलो जरी केलं ना तरी गाठ या सत्यादादाशी सांगून ठेवतो. आणि त्यानंतर सुधाकर भाऊंनी रवीला सांगितलेलं असतं, त्या ढवळीकरच्या पोरीपासनं चार हात लांबच राहा, यातच तुझा फायदा आहे. त्यामुळे रवीने आता आपल्या बाबाचं भावाचं ऐकायचं ठरवलेलं असतं. तेव्हा रवी आता मीरा वहिनीला म्हणू लागतो, नाही मीरा वहिनी माझं फायनल झालंय, मी रियाला पुन्हा कधी भेटणार नाही आहे, आता हा विषय माझ्यासाठी बंद झाला आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच रवी भाऊजी तुम्ही हे मनापासून ठरवलं आहे? तेवढ्यात आता सत्या रूममध्ये आलेला असतो. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, हो वहिनी माझं फायनल झालं आहे, मी नाही भेटणार आता. त्याच वेळेस सत्याने मात्र रवीचं हे बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा सत्या रागातच आता रवीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, रव्या कसला विषय चालू आहे तुमच्या दोघांचा, काय बोलताय तुम्ही दोघं? आता मीरा आणि रवी मात्र घाबरलेले असतात. ते दोघेही एकमेकांकडे एकटक बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या मी काय विचारतोय, काय विषय चालू होता तुम्हा दोघांचा? तेव्हा रवी म्हणू लागतो, कुठे काय दादा, अरे ते ना पावभाजीच्या गाडीबद्दलच चालू होतं. तेव्हा मीराही आता हे सगळं सावरून घेण्यासाठी खोटं बोलते आणि सत्याला म्हणू लागते, अहो आम्ही खरंच आपल्या गाडीबद्दलच बोलत होतो. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, पण दादा अरे तू कशासाठी आला होता इकडे, तुझं काय काम आहे आता माझ्याकडे? तेव्हा लगेच सत्याच्या हातात मात्र आता त्यांच्या पावभाजीच्या गाडीचा गल्ला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या हे बघ हा आपला कालचा गल्ला, अरे बघ ना किती पैसे साचलेत, बघ बरं मोजून, चला बरं पटकन. आता मीरा आणि रवी दोघेही त्या गल्ल्यातले पैसे मोजू लागतात. आता भरपूर असे पैसे जमा झालेले असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो खरंच खूप गल्ला साचलाय आपला, आणि रोज जर अशी कमाई झाली तर आपण लवकरात लवकर आपलं कर्ज फेडू शकतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो रव्या एकदम भारी आहे. तेव्हा रवी लागतो, हो दादा आपण असेच पैसे साठवू आणि लवकरात लवकर आपलं सगळं कर्ज मिटवून टाकू. आता मात्र हे ऐकताच तिघेही खूप खुश झाले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, एक मिनिट, एवढी आनंदाची बातमी आता आपल्याला बापाला सांगायला पाहिजे की नाही? आता बापाचंही टेन्शन कमी होईल ना, आपल्याकडे जर असेच रोज पैसे आले तर कर्ज लवकर भेटेल आणि बापालाही टेन्शन येणार नाही. त्यामुळे चला पटकन आपण ही गुड न्यूज बापाला सांगू. असे म्हणून सत्या लगेच त्या गल्ल्यातले पैसे घेऊन इकडे आपल्या बापाकडे येत असतो. त्याच वेळेस इकडे सुधाकर भाऊ, पंकज, निरूपा आणि देविका चौघेही आता हॉलमध्ये बसून आता आपापले मोबाईल बघत असतात. सुधाकर भाऊ पेपर वाचत असतात.
निरूपा मात्र टेन्शनच घेत असते, कारण आता सत्या मीराची ही पावभाजीची गाडी तिला खूपच खूपत असते. तेवढ्यात आता मोबाईलमध्ये बघत असतानाच देविकाच्या मोबाईलवरती आता व्हिडिओ व्हायरल झालेला असतो, तो दिसू लागतो. आता मात्र देविका पटकन तो व्हिडिओ लावते, तर त्या मुलाने साध्या माणसांच्या स्पेशल पावभाजीचा म्हणजे सत्या मीरा आणि रवीच्या गाडीचा व्हिडिओ व्हायरल केलेला असतो. आता सगळे लोक हा व्हिडिओ बघत असतात. त्याच वेळेस आता देविकाला धक्काच बसतो. तेव्हा ती पंकजला म्हणू लागते, अरे बेबी हे काय दिसतंय मला? तर इकडे पंकजच्या मोबाईलही तोच व्हिडिओ दिसू लागतो. तेव्हा पंकज म्हणतो, हो ना बेबी, माझ्याही मोबाईलवरती हाच व्हिडिओ फ्लॅश होतोय. अगं हे सगळं काय होतंय? आता मात्र दोघांचेही तोंड पारच पडलेले असतात. सुधाकर भाऊ मात्र त्या दोघांकडे बघू लागतात, कसला धक्का बसलाय, नेमकं काय झालंय? त्यावर निरूपा म्हणू लागते, काय झालंय पंकज? अरे काय बघताय तुम्ही दोघं एवढं एकटक? तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो तुम्हाला बघायचंय, हे बघा. आता मात्र लगेच देविका तो व्हिडिओ आता निरूपाला दाखवते. निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. ही फुलवाली तर गाडी चालू करून एवढी व्हायरल झाली, अरे बापरे हे सगळं काय चालू आहे? तेवढ्यात सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज नेमकं काय आहे मला दाखवशील का? आता पंकज लगेच सुधाकर भाऊंना तो व्हिडिओ दाखवू लागतो. सुधाकर भाऊ तर मात्र आनंदाने इतके खुश होतात ना, त्यांना एकदम भारी वाटतं, कारण आज त्यांचे मुलं एवढे व्हायरल झालेत, त्यांची पावभाजीची गाडी एवढी व्हायरल होताना बघता सुधाकर भाऊंचा आनंद मात्र गगनात मावेनासा झालेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, वाह खरंच याला म्हणतात रवीच्या हातची चव आणि मीराचा पायगुण. खरंच ही पोरगी जिथे जाते ना तिथे समद काही असं भारी करून टाकते, असं कचऱ्याचं सोनं करण्याची ताकद आहे या पोरीत. आता मात्र मीराचं कौतुक केलेलं बघताच पंकज, देविका, निरूपा या सगळ्यांना खूपच राग येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बघितलं, मी म्हटलं होतं ना मीरा खरंच खूप हुशार आहे, अगं तिचा पायगुणच खूप भारी आहे. बघ नुसती पावभाजीची गाडी अजून आपल्याला माहीत पण झाली नाही, तेच एवढी फेमस झाली. खरंच किती भारी झालं ना. अशीच त्यांची मेहनत सफल होत राहो आणि त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल होऊन त्यांची गाडी एकदम जोरात चालव. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेवढ्यात सत्या आता बाप बाप करत बाहेर आलेला असतो. तेव्हा लगेच आता मीरा, रवी, सत्या तिघेही येतात. सुधाकर भाऊ खूपच खुश असतात आणि मला लागतात, चला चला पावभाजी स्पेशल पावभाजीवाले या लवकर. आता काय बाबा पावभाजीवाले मालक मालकीण असे फेमस झाले. तेव्हा सत्या मला लागतो, म्हणजे काय म्हणायचे बाप तुला? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, अरे अजून तुम्हाला माहिती नाही तुमची गाडी किती फेमस झाली, व्हायरल झाली. आता लगेच सुधाकर भाऊ आपल्या हातात जो मोबाईल असतो तो व्हिडिओ सत्याला दाखवू लागतात. आता मात्र सत्या तो व्हिडिओ बघताच खूपच खुश होतो, कारण सगळीकडे त्यांच्या स्पेशल पावभाजी भाजीचा व्हिडिओ व्हायरल झालेला असतो. आता सत्या रवी आणि मीरालाही तो व्हिडिओ दाखवतो. आता मात्र मीराही आणि रवी दोघेही खूपच खुश झालेले असतात. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, बघितलं सत्यजित, अरे तुमची मेहनत सफल झाली बघ, तुमचं काम यशस्वी ठरलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप हे सगळं धूमकेतूमुळे शक्य झालंय.
धूमकेतूनेच ही आयडिया काढली होती ना. आता देविका निरूपा मात्र मीराकडे रागानेच बघू लागतात. मीरा मात्र खूपच खुश असते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बाप अरे तुला एक दाखवायचं होतं, हे बघ आमचा कालचा गल्ला किती साचलाय. असा जर गल्ला रोज साचला ना तर आपण लवकरात लवकर या घराचं कर्ज फेडून टाकू. त्यामुळे बाप आता तुला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र रागानेच त्या तिघांकडे बघत असते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, इथून पुढे ना समद काही एकदम भारीच होणार आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा अरे पण आपला व्हिडिओ एवढ्या लवकर व्हायरल होईल असं वाटलं नव्हतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना बाप, तुला सांगू त्या दिवशी एक पोरगा आला होता आमच्या गाडीवरती, त्याने पावभाजी खाल्ली आणि त्याला इतकी कशी पावभाजी आवडली त्याने व्हिडिओच तयार केला आणि आज तो व्हिडिओ इंटरनेटवर सगळीकडे व्हायरल झाला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित मग इंटरनेट असतं तरी कशासाठी, ते सगळीकडे व्हायरल करतं ना, मग लोकं असे प्रसिद्ध होतात. आता बघा तुमच्या पावभाजीच्या गाडीवरती अशी लाईन लागणार लाईन. मीराच्या डोक्यात मात्र एक भन्नाट आयडिया आलेली असते. तेव्हा लगेच आता मीरा मात्र विचार करत हसू लागते. सत्या आता एकटक धूमकेतूकडे बघू लागतो आणि चुटकी वाजवतच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं कसला विचार करते, काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, माझ्या डोक्यात ना एक भन्नाट आयडिया आली, तुम्हाला सांगू रवी भाऊजी, आपली गाडी जर एवढी व्हायरल झाली, प्रसिद्ध झाली तर आपण ना पावभाजीची ऑनलाईन डिलिव्हरी करायची का? आता मात्र रवी लगेच हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा वहिनी कसल्या कमाल आयडिया येतात ना तुला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे तुझ्या या बायकोचं डोकं जगाच्या पुढे चालतं, अरे किती भन्नाट विचार करते ही धूमकेतू तुझी, अरे बघ ना कसले भारी आयडिया असतात ना हिच्याकडे. आता निरूपाला तर आणखीनच राग येतो, काय करावं या फुलवालीचं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, म्हणजे आता काय तुम्ही आता घरी जाऊन पावभाजी विकणार आहे का? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा त्याला काय होतंय, अगं बिझनेस आहे त्यांचा तो. तेव्हा लगेच आता सत्या मात्र लगेच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण ही ऑनलाईन डिलिव्हरी करणार कोण, तू काहीही कल्पना काढत्या. तेव्हा आता मीरा हसू लागते आणि सत्याकडे बघू लागते. रवीही हसत असतो, सुधाकर भाऊही हसत सत्यजितकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचे तुम्हाला मी? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, मग आपल्याकडे एवढं फास्ट काम करणारं माणूस दुसरं कोणी आहे का? तुमच्यापेक्षा फास्ट काम करणारं तर कोणीच नाही आपल्याकडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे चालेल, मी ऑनलाईन डिलिव्हरी पोच करेल, पण याचा एक्स्ट्रा चार्ज घेईल बरं का मी. तेव्हा मीरा रवीला विचारू लागते, रवी भाऊजी काय म्हणणं आहे यावर तुमचं, तुम्हाला काय वाटतं, द्यायचा की चार्ज की नाही? तेव्हा रवी लागतो, वहिनी देऊन टाकूया की चार्ज लगेच. तेव्हा सत्या आता सगळेजण हसू लागतात. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं, असे घरोघरी पावभाजी जाऊन विकणार तुम्ही, काय काय चालू आहे हे सगळं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो निरूपा यात काय हरकत आहे, आमचं काम आहे ते, मग आम्ही डिलिव्हरी करणार घरी जाऊन. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो का, तुम्ही लाख घरी जाऊन पावभाजीची डिलिव्हरी करताल, पण कोणी घेतली तर पाहिजे ना तुमची पावभाजी. तेव्हा लगेच आता मीरा मात्र निरूपाला आता ठासून उत्तर देते आणि म्हणू लागते, सासूबाई अहो घेतात की, कितीतरी लोक घरी ऑर्डर करतात. हे बघा, काही लोकांना कामामुळे घराबाहेर पडता येत नाही, ते ऑर्डर करतात. आणि काही लोक इतकी आळशी असतात ना, त्यांना घरात काही बनवताही येत नाही आणि खायचा जायचाही कंटाळा येतो, तसलेही लोक ऑर्डर करतात, आळशी नाही तर. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ, सत्यजित सगळेजण पंकज आणि देविकाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच पंकजला मात्र राग येतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागतात, हो सासूबाई, असे भरपूर लोक असतात जे आपल्या घरीच बसून ऑर्डर करतात. आणि सासूबाई आपल्या घरी पण अशा खूप काही ऑर्डर येत असतात ना, तुम्हाला माहिती आहे ना. आता मात्र लगेच मीरा देविकाकडे बघू लागते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो चला, काय करायचे ना ते करा, आम्हाला नका सांगू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं बघ ना, अगं तुझ्या सुनेच्या डोक्यात किती कल्पना येतात, एकदम भारी गाडी चालणार आहे त्यांच्या, एकदम फेमस होणार आहे. आता मात्र मीरा, सत्यजित, रवी सगळे इतके खुश असतात, असे गप्पा मारत असतात. तेव्हा निरूपा मात्र मनाशीच म्हणू लागते, ही फुलवाली ना दिसते तशी साधी नाही, ही काहीही करू शकते. मला ना हिच्याकडं काय करावं ना काही कळतच नाही आहे. एवढीशी पावभाजी चालू काय केली, ती एवढी फेमस झाली, असं मात्र टेन्शन आता निरूपाला आलेलं असतं. त्यानंतर आता इथे रवीचा ग रूममध्ये पैशांचा गल्ला ठेवलेला असतो. आता रवी फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलेला असतो. आता मात्र त्याच्या रूमचा दरवाजा उघडाच असतो. सत्या मीराने आता रवीच्या रूममध्ये तो गल्ला ठेवून ते त्यांच्या रूममध्ये गेलेले असतात. आता हा संधीचा फायदा घेऊन पंकजचं लक्ष त्या गल्ल्यावरती जातं. तेव्हा पंकज म्हणतो, अरे बापरे, ह्यांचा गल्ला तर इथेच ठेवलाय, हा जर उघडून पैसे मिळवले तर आपलं पैशाचं काम होऊन जाईल, त्यामुळे लवकरात लवकर जाऊन यात हात मारावा लागतो. असे म्हणून पंकज आता लगेच पटकन रवीच्या रूममध्ये येतो आणि रूममध्ये डोकावून बघू लागतो तर रवी कुठे दिसत नाहीये, नक्की तो फ्रेश होण्यासाठी गेलाय, तोपर्यंत काम तमान करून टाकूया असे म्हणून आता पंकज पटकन तो गल्ला हातात घेतो. आता मात्र तेवढ्यात आता तो गल्ला उघडून त्यातले पैसे घेणार, तेच लगेच फोन वाजू लागतो रवीचा. आता मी डबिंग इथे रवीला फोन करत असते. आता मात्र फोनचा आवाज ऐकताच पंकज पटकन डचकतो आणि पटकन तो गल्ला तिथे कॉटवरती मोबाईलजवळ ठेवतो. आता मात्र तेवढ्यात फोन बंद होतो. तेव्हा पंकज पुन्हा आता आजूबाजूला बघू लागतो, कोणी दिसत तर नाहीये ना. पुन्हा तो गल्ला हातात घेतो आणि तो उघडून त्यातनं पैसे घेणार. तेवढ्यात आता लगेच रवी फ्रेश होऊन बाहेर आलेला असतो. त्याच वेळेस पटकन पंकज तो गल्ला खाली ठेवतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा तू? आता रवीचा फोन वाजत असतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, काही नाही रे, ते तुझा मोबाईल वाजत होता ना म्हणून मी आलो होतो, बघ बघ कुणाचा फोन आहे. आता लगेच रवी आपला मोबाईल हातात घेतो आणि बघतो तर मिस डबिंगचा फोन येत असतो. रवी आता फोन कट करतो. त्याच्या लगेच लक्षात येतं की पंकज दादा नक्की गल्ल्यातले पैसे घेण्यासाठी इकडे आला होता, कारण गल्ला तर टेबलवरती ठेवला होता ना, मग तो इकडे कसा आला. तेव्हा लगेच पंकज लागतो, घे तुझा फोन, मी तेच बघण्यासाठी आलो होतो असे म्हणून पंकज आता रूममधनं बाहेर जाणार. तेच रवी लागतो, दादा थांब.
तेव्हा पंकज लागतो, काय झालं रव्या? तेव्हा रवी लागतो, दादा अरे मगाशी मी फ्रेश होण्याच्या आधी ना हा गल्ला टेबलवरती ठेवला होता, मी फक्त फ्रेश होऊन आलो, हा गल्ला इकडे कसा आला? तेव्हा लगेच पंकज लागतो, म्हणजे काय म्हणायचं रव्या तुला, मी तो गल्ला घेतला असं म्हणायचं आहे का तुला? तेव्हा रवी लागतो, दादा मी असं कुठं म्हणतोय, मी फक्त विचारतोय तुला, हा गल्ला इकडे कसा आला? तेव्हा लगेच पंकज लागतो, याच्याशी माझा काय संबंध आहे, मला काय माहिती, तूच इकडे ठेवून गेला असेल, तुझ्या लक्षात राहिला नसेल. तेव्हा रवी लागतो, दादा एवढा का चिडतोयस तू? अरे मी फक्त विचारतोय, कारण गल्ल्याजवळ तू उभा आहेस ना, म्हणून म्हटलं का तू घेतलास की काय? तेव्हा लगेच पंकज लागतो, ए रवी अरे त्या सत्या आणि मीराबरोबर राहून तू पण त्यांच्यासारखाच वागायला लागला का? तू आता तुझ्या या दादावरती संशय घेणार? एक गोष्ट लक्षात ठेव, या चिल्लर पैशांचं मला काही घेणं देणं नाही आहे, लाखात खेळणारा माणूस आहे मी, तुला सांगून ठेवतो, या तुमच्या चिल्लर गाडीच्या पैशाची मला गरज नाही आहे. तेव्हा लगेच रवी लागतो, दादा अरे एवढं का चिडतोय, मी फक्त विचारतोय तुला. तेव्हा पंकज लागतो, मला विचारतोय म्हणजे? अरे आरोप करतोय तू सरळ सरळ माझ्यावरती, मला तुझ्या या पैशाची गरज नाही आहे, त्या सत्या आणि मीराबरोबर राहून राहून ना तू पण त्यांच्यासारखाच झालाय. तेवढ्यात आता दरवाजात म्हणजेच रूममध्ये आता देविका आलेली असते. दोघांचा काय आरडाओरडा चाललाय? तेव्हा देविका रवीला विचारू लागते, रवी काय झालंय, अरे कसला आरडाओरडा चालू आहे? तेव्हा पंकज लागतो, आता देविका कशाला आली इकडे? त्याच वेळेस आता रवी लागतो, वहिनी अगं मी फ्रेश होण्याआधी ना हा गल्ला टेबलवरती ठेवला होता आणि मी फक्त फ्रेश होऊन आलो तर तो गल्ला इथे कॉटवरती आला होता, म्हणून मी दादाला विचारतोय तो गल्ला तू घेतला होता का, कारण गल्ल्या जे शेजारी ना दादाच उभा आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, रवी अरे काय चालू आहे तुझं, तू तुझ्या भावावरती संशय घेतोय, अरे भाऊ येतो तुझा. तेव्हा लगेच रवी लागतो, वहिनी अगं मी संशय नाही घेते, मी फक्त त्याला विचारतोय तू कसा आला होता रूममध्ये आणि हा गल्ला इकडे कसा आला हे विचारतोय वहिनी मी फक्त. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, रवी अरे सरळ हाताने जेवलं काय आणि उलट्या हाताने जेवलं काय, आरोप ते आरोपच असतात. अरे तू तुझा भाऊ आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेव, त्या सत्यापेक्षा ना एक दिवस तुझा हाच भाऊ तुझ्या कामं येणार आहे, हाच भाऊ तुझ्या पाठीशी उभी राहणार आहे आणि तू त्याच्यावरती आळ घेतोय, तुला काहीच वाटत नाही रवी. तेव्हा रवी लागतो, हे बघ वहिनी मी फक्त सरळ भाषेत विचारतोय त्याला. तेवढ्यात लगेच आता पंकज लागतो, ए रव्या अरे तुझ्या चिल्लर पैशांची गरज नाही आहे मला, सांगून ठेवतोय मी, पुन्हा असं जर म्हटलं ना तर बघ गाठ माझ्याशी. तेवढ्यात आता सत्या आणि मीराही रूममध्ये येतात, कसला आरडाओरडा चालू आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या काय झालंय? आता मात्र पंकज तर घाबरूनच जातो, अरे बापरे हा सत्या पण इकडे पोचला. तेव्हा लगेच आता रवी लागतो, दादा मगाशी आपण रूममध्ये गल्ला कुठे ठेवला होता? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, टेबलवरती. तेव्हा पंकज लगेच आता मात्र डोळे बंद करून घेतो. त्याच वेळेस रवी लागतो, दादा अरे मी मग मी फ्रेश होण्यासाठी गेलो ना, तेवढ्यात पंकज दादा रूममध्ये आला आणि हा गल्ला इथे कॉटवरती आला होता, म्हणून मी त्याला विचारत होतो, तर त्यांना खूप राग आला. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, ए रव्या तुझा फोन वाजत होता ना म्हणून मी रूममध्ये आलो होतं, तुमच्या पैशाचं मला काही घेणं देणं नाही आहे. तेव्हा लगेच सत्य लागतो, ए फुसक्या लवकरात लवकर सांगा, आमच्या गल्ल्यावर हात तर मारणार नाही ना तू? असे म्हणून आता सत्या लगेच पंकजचा गळा आवळू लागतो. त्याच वेळेस आता देविका पटकन सत्याचा हात ओढते आणि लागते, ए सत्या शटापा, पंकजवरती असला आळ करायचा नाही, माझा पंकज असली चोरी करू शकत नाही हा. तेव्हा सत्या असू लागतो आणि मला लागतो, अरे बापरे एवढा विश्वास तुझा असेल तुझ्या नवऱ्यावरती, पण या फुसक्यावरती आमचा विश्वास नाही, चोर आहे हा चोर. तेव्हा देविका म्हणू लागते, ए अरे लाज नाही वाटत का तुला, मोठा भाऊ आहे तुझा, जरा रिस्पेक्ट ठेव त्याच्याशी. तेव्हा लगेच आता सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे मोठा भाऊ आणि रिस्पेक्ट, या उंदराची काय रिस्पेक्ट ठेवायची. तेव्हा पंकज लागते, ए सत्या उंदीर काय म्हणतोयस मला, मी उंदीर दिसतोय का तुला? तेव्हा सत्या मला लागतो, खरं तर ना उंदराची पण तुलना करून ना चव जाते रे उंदराची, तू उंदीर पण नाही होऊ शकत, तू ना असं पोखरून पोखरून खाल्लं रे सगळ्यांना. खरंच ना बापाचे पैसे लुबाडले, आधी बापाला फसवलं आणि अजून किती किती जणांना लुबाडलंय, किती किती जणांना फसवलं हे काय माहिती. तेव्हा लगेच देविका मला लागते, हे बघ माझ्या पंकजबद्दल काही बोलायचं नाही हा. आणि खरं तर रवी तू या दोघांबरोबर राहून ना तू पण यांच्यासारखाच वागायला लागलाय. अरे तू तुझ्या भावावरती संशय घेऊन ना खूप मोठी चूक केली, कारण पंकज अशी चूक कधीही करू शकत नाही आहे, सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता मीरा, सत्या आणि रवी तिघे हसू लागतात, खरंच हा पुसक्या अशी चूक नाही करू शकत. अगं पण याने लग्नाआधी किती चोऱ्या केलेल्या आहे तुला माहिती आहे? आता मात्र पंकजची बोलतीच बंद झालेली असते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणतो, रव्या चल पटकन आपला गल्ला मोजून बघ, अरे त्यात पैसे कमी असतील तर खुशाल या बबड्याने ना चोरले असतील, चार आणे सुद्धा याच्यासमोर ठेवायला नाही पाहिजे, चार आणे चोरणारा माणूस या. तेव्हा लगेच देविका लागते, ए सत्या अरे काय बोलतेस तू, नीट बोला, तोंड सांभाळून बोल. आणि रवी तू काय लगेच गल्ला हातात घेऊन मोजायला लागलाय, हे जर आईंना कळलं ना तर आई तुला खूप बोलतील हा. तेव्हा लगेच रवी मात्र आता सत्यादादाकडे बघू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या तू यांना घाबरू नको, आईला सांगू दे नाहीतर कुणाला बी सांगू दे, आपले कष्टाचे मेहनतीचे पैसे, चल पटकन घे मोजून. आता रवी पैसे मोजू लागतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए सत्या तुला ना मी सोडणार नाहीये. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी हे तुमचे कष्टाचे मेहनतीचे पैसे, त्यामुळे घाबरू नका, चांगले मोजा. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए मीरा तू काय समजतेस ग स्वतःला? खरं तर ना तू या रवीला गुंडाळून घेतलंय बरोबर ही गाडी टाकून, कारण हा रवी पण तुमच्यासारखाच होईल ना, मग घरात कोणी उरणारच नाहीये तुम्हाला बोलायला, म्हणून हे सगळं करतेस तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका तुला जे काही समजायचे ना ते समजून घे, कारण मी हे सगळं कशासाठी केले माहिती, आपल्या घरासाठी केले. तुला हवं तर जे वाटतंय ना ते वाटू दे, मला काही फरक पडणार नाही. तेव्हा लगेच आता रवी पैसे मोजतो, पैसे बरोबर असतात. तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा आपल्या गल्ल्यातले पैसे बरोबर आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग बरं झालं ठीक आहे. तेव्हा लगेच आता देविका लागते, ए सत्या आता का गप्प बसलाय, आता बोल ना, इतक्या वेळ तर पंकजला चोर चोर म्हणत होता ना, मग आता गेले का तुमचे पैसे? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए बाबडे अगं या बबड्याचं फ्लॅशबॅक तुला दाखवावं लागतं की काय? अगं हा चोरच आहे चोर. सांगू का तुला तुझ्या लग्नाच्या आधी नेमकं याने काय काय कांड केले? थांब तुला फ्लॅशबॅक दाखवतोच एकदा. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो हो दाखवच, मला पण बघायचे असं पंकजने एवढं काय केलंय त्यामुळे तू चोर म्हणतो त्याला. तेव्हा लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, जर या सत्याने सगळं काही सांगायला सुरुवात केली तर? नाही नाही नाही, देविकाच्या मनातनं मी आणखीन उतरून जाईल. नाही नाही नाही, देविकाच्या मनात माझ्याविषयी काही निर्माण होण्याआधी मला इथनं फुकावं लागेल. आता लगेच सत्या काही सांगायला सुरुवात करणार तेच पंकज पटकन देविकाचा हात पकडतो आणि मग लागतो, देविका या असल्या फालतू लोकांच्या नादाला लागू नको, चल बरं पटकन, असे म्हणून तिचा हात ओढतच धरत घेऊन तिथनं निघून जातो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, रव्या आपल्या घरात एक चोर आहे हे आपण विसरलो होतो, पण इथून पुढे आपला गल्ला आपल्याला नीट आणि व्यवस्थित ठेवावं लागेल, एवढं ध्यानात ठेवायचा. तेव्हा मीरा म्हणू लागते हो. त्याच वेळेस इकडे रूममध्ये येताच देविका पंकजवरती ओरडते आणि म्हणू लागते, पंकज अरे तू का घेऊन आलायस मला इकडे? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं देविका तो सत्या कसा आहे तुला माहिती आहे ना, कसा बोलत होता तो, अगं त्याला देखवतच नाही आहे. खरं तर ना त्या सत्याकडे मला बघवतसुद्धा नाही, फालतू लोक आहेत आणि असल्या फालतू लोकांच्या नादाला कशाला लागायचं, आपल्या नखाची तरी सर आहे का त्या लोकांना? तेव्हा देविका म्हणू लागते, पण पंकज अरे तो काय म्हणत होता हे मला ऐकून घ्यायचं होतं. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, देविका कशाला ऐकायचं तुला, या असल्या लोकांच्या ना नादाला लागू नको, बघ त्यांनी त्यांच्या नादाला त्या रवीला लावून घेतलं ना तर रवीसुद्धा त्यांच्यासारखाच झालाय. तेव्हा देविका म्हणू लागते, हो ना, मग रवी त्यांच्यासारखा झाला हे तुला कळतंय ना पंकज, मग तरी तू त्या रवीच्या रूममध्ये का गेला होता, मला लवकरात लवकर सांग. आता मात्र पंकजलाही धक्काच बसतो, म्हणजे देविकालाही माझ्यावरती संशय आला की काय असं त्याला वाटू लागतं. आता मात्र पंकज देविकाकडे बघत असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा, सत्या आणि रवीने ऑनलाईन डिलिव्हरी पावभाजी जी चालू केलेली असते. आता मात्र सत्याला मुद्दामूच त्रास देण्यासाठी निरूपा, पंकज आणि देविका तिघेही आता ऑनलाईन डिलिव्हरी म्हणजेच पावभाजीचं पार्सल मागवतात. आता डिलिव्हरी बॉय बनून सत्या पावभाजीचं पार्सल घेऊन घरात आलेला असतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा अगं बघ डिलिव्हरी बॉय आलाय आपल्या घरात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए डिलिव्हरी बॉय, अरे तू डिलिव्हरी घेऊन आलाय ना, मग घराच्या बाहेर थांबायचं, घरात कसा काय आला तू, चल निघ बाहेर. आता मात्र पंकज देविका हसू लागतात. तेव्हा लगेच देविका लागते, आई कसलं सेमलेस बॉय ना डिलिव्हरी बॉय, खरंच कसा वाटतोय हा, असे म्हणून पंकज दात काढत असतो. आता मात्र सत्या पंकजची कशी धुलाई करणार आणि त्याची कशी लायकी त्याला जागेवरती दाखवणार हे आपल्याला लवकरच पुढील भागामध्ये बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.